जयांचे करिता स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू या श्रीचरण श्री गुरूंचे. श्रुती स्मृती पुराणा आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शंकरं लोकशंकरं. शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायण सूत्रभाष्यकृतो वंदे भगवन्तो पुनः पुनः. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिका मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू प्रल्हाद महाराज, डॉक्टर काका व आदरणीय मंदाताईंना नमस्कार करते. जयश्रीताईंनाही नमस्कार करते. दासबोध अभ्यास वर्गासाठी जमलेल्या तुम्हा सर्व श्रोत्यांना वंदन करते. आज आपला दशक नवव्याला प्रारंभ होत आहे. दशक नववा गुणरूप, समास पहिला आशंका. या दशकातील सहावा समास गुणरूप निरूपण आहे. त्या समासाचे नाव या दशकाला दिले आहे. गुण म्हणजे त्रिगुण आणि रूप म्हणजे आकार, म्हणून त्रिगुण व पंचमहाभूतांनी आकाराला आलेल्या अशा या दृश्य अशी संपूर्ण चर्चा या समासात असल्यामुळे सहाव्या समासाचे नाव या दशकाला दिले आहे. या समासामध्ये परब्रह्माचे वर्णन करणाऱ्या अनेक शब्दांच्या सामान्य व्याख्या केल्या आहेत. हा संपूर्ण समास प्रश्नोत्तरांच्या रूपाने सांगितला गेला आहे. पहिल्या ओवीत श्रोता प्रश्न विचारत आहे व दुसऱ्या ओवीत वक्ता त्याला उत्तर देत आहेत. परब्रह्म बुद्धी, वाणी व इंद्रियांनी जाणता येत नाही, कारण परब्रह्म अतींद्रिय आहे. पण ज्ञानी संतांनी अज्ञानी लोकांना ब्रह्मस्वरूप सांगण्याचा प्रसंग आला म्हणजे ब्रह्म असे नाही, ब्रह्म तसे नाही अशी नाहीपणाची भाषा त्यांना वापरावी लागते.
दृश्य खरे मानणाऱ्या अज्ञानी माणसांना दृश्य वस्तूंची, संबंधाची व कल्पनांची भाषा लवकर समजते, म्हणून ती पद्धत स्वीकारून ब्रह्म असे नाही असे ब्रह्मवर्णन संत करतात. या समासामध्ये अशाच प्रकारे ब्रह्मस्वरूप वर्णन केलेले आहे. शिवाय या समासाचं आणखी एक वैशिष्ट्य आहे की यातल्या 1 ते 15 ओव्यांमध्ये येणारा प्रत्येक चरणाची सुरुवात नी या शब्दाने झालेली आहे आणि त्यानंतर येणाऱ्या सगळ्या ओव्या अ या अक्षरापासून, ओव्या आणि म्हणजे प्रत्येक चरणसुद्धा अ या शब्दांनी पासून तयार झालेला आहे. म्हणजे खरंच त्याच्यात एक सौंदर्यदृष्टीसुद्धा समास लिहिताना समर्थांची आपल्याला लक्षात येते. समास पहिला, आशंका निरूपण. श्रीराम समर्थ श्रीराम. निराकार म्हणजे काय, निराधार म्हणजे काय, निर्विकल्प म्हणजे काय, मज निरोपावे श्रीराम. निराकार म्हणजे आकार नाही, निराधार म्हणजे आधार नाही, निर्विकल्प म्हणजे कल्पना नाही, परब्रह्मासी श्रीराम. निराकार म्हणजे आकार नाही. कोणत्याही पदार्थाला आकार म्हणजे रूप असते. रूप हा डोळ्याचा विषय आहे. डोळ्यांनी सर्व पदार्थांचे आकार म्हणजे रूप दिसते, परंतु परब्रह्माचे कुठल्याच इंद्रियांनी ज्ञान होत नाही, ते इंद्रियांनी जाणता येत नाही, म्हणून ते निराकार आहे. निरवयत्वामुळे परब्रह्म निराकार आहे असं सांगावं लागते. निराधार म्हणजे आधार नाही. कोणत्याही पदार्थाला अधिष्ठान असल्याशिवाय त्याचं अस्तित्व असूच शकत नाही. म्हणजे आधारासाठी दुसरं काहीतरी हवे असते. समजा हे पुस्तक आहे, हे पुस्तक टेबलवर आहे, म्हणजे टेबलाचा त्या पुस्तकाला आधार आहे. टेबल सतरंजीवर ठेवलेला आहे, म्हणजे सतरंजीचा आधार त्या टेबलाला आहे. सतरंजी जमिनीवर टाकलेली आहे. असा खाली खाली विचार करत गेलं की सगळ्यात शेवटी जे उरते ते परब्रह्मतत्व. परंतु परब्रह्म मात्र एकमेव असल्यामुळे दुसरे तिथे काहीच नसल्याने त्याला मात्र कशाचाच आधार नाही, म्हणून त्याला निराधार म्हटले जाते. निर्विकल्प म्हणजे कल्पना नाही. कल्पना करण्यासाठी मन लागते. मनच सगळे संकल्प विकल्प करत असते. कुठलीही गोष्ट हवी किंवा नको, ती चांगली आहे किंवा वाईट आहे, असा सर्व विचार करणे हे मनाचे काम आहे.
ब्रह्म अमन म्हणजे मनच नसल्यामुळे तेथे कल्पना म्हणजे विचार उमटतच नाही, म्हणून ते निर्विकल्प आहे असं म्हटल्या जाते. निरामय म्हणजे काय, निराभास म्हणजे काय, निरावयव म्हणजे काय, मज निरोपावे श्रीराम. निरामय म्हणजे जळमय नाही, निराभास म्हणजे भासची नाही, निरावयव म्हणजे अवयव नाही, परब्रह्मासी श्रीराम. निरामय म्हणजे दोषरहित. ब्रह्माला एकही विकार नाही, त्यामुळे त्याचा नाश संभवत नाही. ज्ञानेंद्रियांनी न कळणारे व अखंड असे हे ब्रह्म निरामय आहे. निराभास म्हणजे भासची नाही. ब्रह्माच्या ठिकाणी कशाचा कधीही कुठलीही कल्पना करताच येत नाही आणि कल्पना नेहमी भासमान असते. ज्याच्या ठिकाणी भासच नाही म्हणून ते निराभास होय. निरावयव म्हणजे आकार नाही, अवयव नाही. एखादी वस्तू, समजा टेबल आहे, टेबलाला वेगवेगळे टेबलचे आकार असतात. म्हणजे टेबल कधी गोल असतो, कधी चौकोनी असतो, कधी अष्टकोनी असतो, तर कधी आयात आकाराचा असतो. अशा विविध आकाराचे हे टेबल असतात, म्हणजे त्यांना रूप असते. ब्रह्माला मात्र कुठलेच अवयव नसल्याने त्याला कुठलाच आकार किंवा रूप असण्याचा प्रश्नच येत नाही. निप्रपंच म्हणजे काय, निकळंक म्हणजे काय, निरोपाधी म्हणजे काय, मज निरोपावे श्रीराम. निप्रपंच म्हणजे प्रपंच नाही, निकळंक म्हणजे कळंक नाही, निरोपाधी म्हणजे उपाधी नाही, परब्रह्मासी श्रीराम. निप्रपंच म्हणजे प्रपंच नाही. जे जे पाचभौतिक असते ते सगळे दृश्यात मोडते आणि दृश्य हा मायेचा सगळा पसारा म्हणजे संसार आहे. मायेच्या प्रांतात अनेक प्रकारच्या घटना सतत घडत असतात आणि बदलत असतात. त्या प्रत्येक बदलात काहीतरी दोष असू शकतात, त्यामुळे काही कलंकही असण्याची शक्यता किंवा संभव आहे. शिवाय माया ही ईश्वराची उपाधी आहे आणि उपाधी असल्यामुळे आणि ही माया द्वैतात मोडणारी असल्यामुळे यात द्वैत आहे. परंतु ब्रह्माला प्रपंचच नाही, त्यामुळे तेथे दुसरे कोणीच नाही, म्हणून कलंक नसलेले व कुठलीच उपाधी नसलेले निरुपाधिक असं हे ब्रह्मतत्व आहे.
निरोपम्य म्हणजे काये, निरालंब म्हणजे काये, निरापेक्षा म्हणजे काये, मज निरोपावे श्रीराम. निरोपम्य म्हणजे उपमा नाही, निरालंब म्हणजे अवलंबन नाही, निरापेक्षा म्हणजे अपेक्षा नाही, परब्रह्मासी श्रीराम. निरोपम्य म्हणजे उपमा नाही. एखादी वस्तू किंवा समजा एखाद्या लहान मुलाने कोल्हा पाहिलेला नसेल तर तो विचारतो आपल्याला की कोल्हा कसा असतो, तर आपण त्याला सांगतो, अरे तू कुत्रा पाहिला आहेस ना, अगदी त्या कुत्र्यासारखाच कोल्हा दिसतो, पण कोल्हा त्या कुत्र्यापेक्षा थोडासा उंच व क्रूर असतो आणि तो जंगलात राहतो. म्हणजे कोल्हा कुत्र्यासारखा आहे. कुत्र्याची उपमा देऊन आपण मुलाला कोल्हा कसा आहे हे समजून सांगतो. परंतु ब्रह्म मात्र एकमेव असल्यामुळे उपमेचा प्रश्नच येत नाही. शिवाय ब्रह्म कुठल्याही आलंबनाने दर्शविता येत नाही, कारण आलंबनासाठी दुसरी वस्तू समोर असावी लागते. जसे सगुणाची भक्ती करताना आपण रामकृष्ण यांच्या मूर्ती आलंबनासाठी समोर ठेवतो, परंतु ब्रह्मासाठी असं कुठलंच आलंबन नसते, म्हणून ते निरालंब आहे. ब्रह्माची तुलना कशाचीच करता येत नाही. तुलना करण्यासाठी दुसरे हवे तरच तुलना करता येते. ब्रह्म निरपेक्ष असल्यामुळे तेथे अपेक्षेला वावच नाही. निरंजन म्हणजे काये, निरंतर म्हणजे काये, निर्गुण म्हणजे काये, मज निरोपावे श्रीराम. निरंजन म्हणजे जनची नाही, निरंतर म्हणजे अंतर नाही, निर्गुण म्हणजे गुणची नाही, परब्रह्मासी श्रीराम. ब्रह्मस्वरूप निरंजन म्हणजे जनची नाही असं समर्थांनी सांगितलं, कारण रंजन याचा अर्थ करमणूक तसेच रंग लावणे असा आहे. ब्रह्म निरवयव असल्याने त्याला रंग नसतो, त्याला मनही नसते, त्यामुळे मन नसल्यामुळे करमणुकीची गरज नाही. आनंद हेच त्याचे स्वरूप आहे, म्हणून ब्रह्मस्वरूप निर्जन आहे असं म्हटल्या जाते. जिथं द्वैत नाही तेथे दुसऱ्याच्या मनोगताचा विचार संभवतच नाही. आत्मा या तिन्ही दृष्टीने निरंजन आहे. शिवाय आत्मा नित्य आहे, तो नाही असं कधी होतच नाही. रीता ठाव या राघवे वीण नाही असा सगळीकडे तो भरून आहेच, म्हणून तो निरंतर आहे.
गुण हा त्या प्रकृतीचा धर्म आहे आणि ब्रह्म त्रिगुणातीत असल्यामुळे त्याला एकही गुण नाही. निस्संग म्हणजे काय, निर्मळ म्हणजे काय, निश्चळ म्हणजे काय, मज निरोपावे श्रीराम. निस्संग म्हणजे संगची नाही, निर्मळ म्हणजे मळची नाही, निश्चळ म्हणजे चळन नाही, परब्रह्मासी श्रीराम. ब्रह्म एकमेव अद्वितीय असल्यामुळे त्याला निस्संग म्हटले जाते. त्याला कोणाचाच संग नाही, कारण संघासाठी दुसरे हवे असते. त्याचप्रमाणे ब्रह्म कधीच कुठलेच कर्म किंवा क्रिया करत नाही, कर्म करत नाही. म्हणून कुठल्याच कर्माचा, चांगले असो की वाईट असो, त्याचा लेप मल त्याला लागत नाही. म्हणून ब्रह्म निर्मळ आहे आणि ते अत्यंत स्थिर, न बदलणारे, व्यापक असल्यामुळे ते अढळ आहे. म्हणून निश्चळ म्हणजे चळण नाही, म्हणजेच ते अढळ आहे. निशब्द म्हणजे काये, निर्दोष म्हणजे काये, निवृत्ती म्हणजे काये, मज निरोपावे श्रीराम. निशब्द म्हणजे शब्दची नाही, निर्दोष म्हणजे दोषची नाही, निवृत्ती म्हणजे वृत्तीच नाही, परब्रह्मासी श्रीराम. ब्रह्म निशब्द म्हणजे शब्दची नाही. शब्द हा आकाशाचा गुण आहे आणि ब्रह्मात आकाश नाही. आकाशाच्या पलीकडे असलेलं हे ब्रह्मतत्व आहे. शिवाय जी वस्तू ज्ञानेंद्रियांनी ग्रहण करता येते, मनाने त्याची कल्पना करता येते, त्याचे वर्णन शब्दात करता येते. पण ब्रह्मापाशी मन आणि वाणी दोन्हीही नाहीत, म्हणजे दोन्हीही तिथं लटकी पडतात. कारण वाणी दृश्याचे ज्ञान करून देते, पण ती दृश्यासगट गाढ झोपेत अंतर्धानही पावते. ब्रह्म किंवा ब्रह्मस्वरूप आत्मा या तिन्ही अवस्थांच्या पलीकडे आहे. असे हे तिन्ही अवस्थांच्या पलीकडे असलेले ब्रह्म अखंड असल्याने त्यात थोडाही भेद संभवत नाही, म्हणजे त्यात कुठल्याही प्रकारची थोडीशी सुद्धा फट नाही, कारण ते सगळीकडे भरलेले असल्याने भेद संभवतच नाही. कुठलाच दोष नसलेले असं हे निर्दोष ब्रह्मतत्व आहे.
ब्रह्मानुभवात एकही वृत्ती म्हणजे अंतःकरणच पूर्णपणे निवृत्त म्हणजे ब्रह्मामध्ये ते लीन झालेले असल्यामुळे तिथं एकही वृत्ती शिल्लक राहत नाही, वृत्तीच नाही म्हणून ते निवृत्त आहे. निकाम म्हणजे काये, निर्लेप म्हणजे काये, निकर्म म्हणजे काये, मज निरोपावे श्रीराम. निकाम म्हणजे कामची नाही, निर्लेप म्हणजे लेपची नाही, निकर्म म्हणजे कर्मची नाही, परब्रह्मासी श्रीराम. निकाम म्हणजे कामची नाही. ब्रह्माला मनच नाही, मन नसल्यामुळे त्याला कुठलीच कामना नाही, म्हणजे त्याला कुठलीच इच्छा नाही, इच्छा पण नाही आणि कामना पण नाही. आणि अरूप असल्यामुळे त्याला पृष्ठभागही नाही, त्यामुळे कशाचाच लेप त्याला कधी लागत नाही. कारण अंतःकरणच नसल्यामुळे अंतःकरणाच्या माध्यमातून कर्म केले जाते आणि अंतःकरण कर्मेंद्रिय नसल्यामुळे ब्रह्म कर्मरहित आहे. थोडक्यात म्हणजे कोणत्याही पदार्थाला जात, रूप, नाम, क्रिया, गुण आणि संबंध असतात, त्याद्वारे पदार्थाचे ज्ञान होते. पण ब्रह्माला यातला कुठलीच गोष्ट लागू पडत नाही, म्हणून त्या कुठल्याच गोष्टींनी निर्देश करून किंवा नामाच्या रूपाने, जातीनी, क्रियेनी, संबंधानी अशा कुठल्याच गोष्टींनी ब्रह्म दाखवता येत नाही. अनाम्य म्हणजे काये, अजन्मा म्हणजे काये, अप्रत्यक्ष म्हणजे काये, मज निरोपावे श्रीराम. अनाम्य म्हणजे नामची नाही, अजन्मा म्हणजे जन्मची नाही, अप्रत्यक्ष म्हणजे प्रत्यक्ष नाही, परब्रह्म ते श्रीराम. अनाम्य म्हणजे नामची नाही, रूप नसल्याने नाम नाही. ब्रह्म कोणत्याही स्वरूपात कधीच व्यक्त होत नाही, म्हणून ते अजन्म आहे, त्याला जन्मच नाही. असे असून ते अपरोक्ष म्हणजे साक्षात आहे असं म्हटले जाते. कारण परब्रह्माचे प्रत्यक्ष 5 ज्ञानेंद्रिये व 6 प्रमाणांनी आत्मज्ञान कधीच होत नाही, म्हणून ते अप्रत्यक्ष आहे. अगणित म्हणजे काये, अकर्तव्य म्हणजे काये, औक्ष म्हणजे काये, मज निरोपावे श्रीराम. अगणित म्हणजे गणित नाही, अकर्तव्य म्हणजे कर्तव्यता नाही, औक्ष म्हणजे क्षयची नाही, परब्रह्मासी श्रीराम.
अगणित म्हणजे गणित नाही, म्हणजे ब्रह्म इतके व्यापक आहे की त्याची लांबी रुंदी मध्ये ते कधीच मोजता येत नाही. ब्रह्म अकर्ता आहे, ते कधीच कर्म करीत नाही, म्हणून त्याच्याकडे कर्तेपणा नाही. ब्रह्माला एकही विकार नाही, त्यामुळे त्याचा कधी क्षय होत नाही, म्हणून ते निर्विकार आहे. अरूप म्हणजे काये, अलक्ष म्हणजे काये, अनंत म्हणजे काये, मज निरोपावे श्रीराम. अरूप म्हणजे रूपची नाही, अलक्ष म्हणजे लक्षत नाही, अनंत म्हणजे अंतची नाही, परब्रह्मासी श्रीराम. ब्रह्माला एकही अवयव नाही म्हणून रूप नाही, रूप नाही म्हणून ते कधीच लक्ष होऊ शकत नाही. कारण लक्ष करण्यासाठी वस्तू हवी आहे. लक्ष म्हणजे एखादी गोष्ट जर मला साध्य करायची असेल तर ते साध्यासाठी मला समोर काहीतरी हवं, म्हणजे मला असं ठरवावं लागतं की मला प्रयत्नांनी हे मिळवावं लागते, त्याला आपण लक्ष म्हणतो. पण ब्रह्मासाठी दुसरं काहीच नसल्यामुळे त्याच्यासाठी लक्ष ब्रह्म लक्ष असूच शकत नाही. अशा या ब्रह्माला अनंत म्हणतात. ते व्यापक असल्याने ते इथून सुरू झाले आहे, तिथे संपले आहे असं त्याच्या बाबतीत कधीच होत नाही. त्याची मोजदाद करताच येत नाही. आणि ते शिवाय अनादी आहे, म्हणजे ते केव्हापासून आहे हे कधीच कोणाला समजत नाही, म्हणून ज्याचा त्याचा अंतपारच लागत नाही असं हे ब्रह्मतत्व आहे. अपार म्हणजे काये, अढळ म्हणजे काये, अतर्क्य म्हणजे काये, मज निरोपावे श्रीराम. अपार म्हणजे पारची नाही, अढळ म्हणजे ढळची नाही, अतर्क्य म्हणजे तर्कत नाही, परब्रह्म ते श्रीराम. अलीकडे व पलीकडे या भाषेत ज्याच्याविषयी कधीच बोलता येत नाही, म्हणजे ते अपार आहे असंही सांगता येत नाही आणि ते तिकडे आहे असंही सांगता येत नाही, कारण ब्रह्माला इकडून तिकडे जाताच येत नाही. कारण हलण्यासाठी काही मोकळी जागा हवी, पण ब्रह्म तर घनदाट भरलेले आहे, कुठेच एवढीशी सुद्धा तिथे जागा नाही आहे. शिवाय हे परब्रह्म तत्व तर्काने कधीच जाणता येत नाही. असं अढळ व अतर्क्य असलेलं हे परब्रह्म तत्व आहे.
अद्वैत म्हणजे काये, अदृश्य म्हणजे काये, अच्युत म्हणजे काये, मज निरोपावे श्रीराम. अद्वैत म्हणजे द्वैतची नाही, अदृश्य म्हणजे दृश्यची नाही, अच्युत म्हणजे चेवत नाही, परब्रह्म ते श्रीराम. अद्वैत म्हणजे द्वैतच नाही. द्वैत म्हटलं की दोन आलं आणि अद्वैत ज्यात दुसरं काहीच नाही व कोणीच नाही असं अद्वैत असलेलं ब्रह्म कधीच डोळ्यांना दिसत नाही, म्हणून ते दृश्य नाही, तर त्याला अदृश्य म्हणतात. ते कशानेही च्युत होत नाही, म्हणजे ते ढळत नाही, म्हणून ते अच्युत आहे. अच्छेद म्हणजे काये, अधाय्य म्हणजे काये, अक्लेद म्हणजे काये, मज निरोपावे श्रीराम. अच्छेद म्हणजे छेदेना, अधाय्य म्हणजे जळेना, अक्लेद म्हणजे कालवेना, परब्रह्म ते श्रीराम. अशा या परब्रह्माला कधीच छेद जात नाही. त्याला कधीच शस्त्राने तोडू म्हटलं तर तोडता येत नाही. त्याला ते अखंड असल्याने त्याला कुठेच खंड पडत नाही, म्हणून ते अच्छेद आहे. कशाने त्याला जाळता येत नाही. ते कशामध्ये कालवू म्हटलं तर ते दुसरे काहीच नसल्यामुळे ब्रह्म कशात कालवताही येत नाही. पाण्याने ते कधी ओले होत नाही. असं हे परब्रह्मतत्व अत्यंत सूक्ष्म, व्यापक, सर्वांच्या पलीकडे असलेलं, सर्वांमध्ये व्यापून असलेलं, सर्वश्रेष्ठ असलेलं व अधिष्ठान रूप असलेलं त्या परब्रह्माला जाणण्याचा प्रयत्न केला की ते मीच आहे असा अनुभव येतो. पण त्या अनुभव येण्यासाठी मात्र श्री गुरुकृपा हवी. श्री गुरुकृपेनेच त्या ब्रह्मतत्वाला केवळ सिद्धांताचे स्वरूप न राहता अनुभवाचे स्वरूप येते. म्हणून असे हे परब्रह्मतत्व जाणून घेण्यासाठी, त्याचा अनुभव घेण्यासाठी गुरुकृपा लागते आणि अशी गुरुकृपा तुम्हाला आणि मला लाभावी अशी मी समर्थ चरणी विनंती करते. जय जय रघुवीर समर्थ.